सरपंच अविश्वास ठरावात विरोधकांचा धुव्वा उडवत येवलवाडी ग्रामपंचायतवर पुन्हा किशोर नागरगोजेंचा झेंडा. पाटोदा तालुक्यातील येवलवाडी ग्रामपंचायतील सत्ता संघर्षात मोठी उलथापालथ घडवत सरपंच सौ विजया किशोर नागरगोजे यांच्यावर आणलेला अविश्वासाचा ठराव 185 विरुद्ध 0 अशा मतानं एकतर्फी जिंकत विरोधकांना अक्षरशः भुईसपाट करत किशोर नागरगोजे यांनी ग्रामपंचायतीवर पुन्हा आपला झेंडा रोवलाय. गेल्या काही दिवसांपासून येवलवाडीत सत्तेच्या कुरघोड्यांमुळे वातावरण तापलं होतं. मात्र 1 मे महाराष्ट्र दिनाच्या 2 दिवस अगोदर आलेल्या या विजयानं किशोर नागरगोजे गटानं राजकीय शह काटशहाच्या खेळात आपली बाजू मजबूत करत विरोधकांना आउट ऑफ the game केलाय. या विजयात ज्येष्ठ नेते अंबादास नागरगोजे यांचे मार्गदर्शन भूमिका ठळक ठरली आहे. त्यांच्या राजकीय डावपेचांमुळे नागरगोजेंची बाजी भारी पडली असून आमदार सुरेश अण्णांचा पठ्ठ्या म्हणून ओळखले जाणारे किशोर नागरगोजे यांनी गावकऱ्यांच्या विश्वासाचा किल्ला कायम राखलाय. विरोधकांना एकही मत न मिळाल्यानं किशोर नागरगोजेंचा वर्चस्व पुन्हा सिद्ध झालं असून गावातील नागरिक आनंद उत्सव साजरा करत आहेत. प्रतिनिधी गणेश शेवळे, पाटोदा, बीड.
नमस्कार मित्रांनो, हे आपले येवलवाडी ग्रामपंचायतचे सरपंचपती श्री किशोरजी नागरगोजे, जे 2 दिवसापूर्वी नाट्यमय जे रंग झाली याच्या अविश्वासा ठरावावर, ह्याच्यावर आपल्याला ते प्रतिक्रिया देतील.
दिनांक 29/4/2025 रोजी जो अविश्वास ठरावाच्या बाबतीमध्ये विशेष ग्रामसभेचे आयोजन पाटोदा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी हे पीठासन अधिकारी म्हणून वानखेडे साहेब उपस्थित होते. तसेच पंचायत समिती पाटोदा, जिल्हाधिकारी कार्यालय बीड तील बरेचसे कर्मचारी या ग्रामसभेसाठी नियुक्त केलेले होते आणि शासनाच्या महाराष्ट्र शासन राज्यपत्र यामधील ब याची अशी तरतूद आहे की शिरगणना करून ओपनवर हात करून मतदान घेण्याची पद्धती. संबंधित ग्रामपंचायत सदस्य ज्यांनी अविश्वास ठराव दाखल केलेला होता, त्या सदस्यांनी दिनांक 11ला जो अविश्वास ठराव पारित केला, त्या अनुषंगाने गुप्त मतदानाची मागणी केली होती. परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्याचं उत्तर म्हणून शिरगणती करून ओपन मतदान घेण्याची पद्धती असा निकाल दिला होता आणि त्या गटविकास अधिकारी यांना आदेश काढला होता. तरी निपक्षपातपणे संबंधित गटविकास अधिकारी यांनी त्या पद्धतीने मतदान घेतलं आणि ग्रामसभेमध्ये गावातील एकूण 468 लोकांनी सहभाग नोंदवला होता. परंतु ओपन मतदान असल्या कारणाने माझी पत्नी सरपंच सौ विजया किशोर नागरगोजे यांच्या बाजूने 90 महिला आणि 95 पुरुष असे मिळून 185 मतदानाने वर हात करून मतदानाचा हक्क बजावला आणि इतर ग्रामसभेतील ग्रामस्थांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली आणि 185 विरुद्ध 0 असा माझ्या पत्नीने जिंकला. आणि त्याच्या 2 दिवस अगोदर बऱ्याचशा वृत्तपत्रामध्ये माझ्या पत्नीने जाहीर केलं होतं की उद्याची होणारी ग्रामसभा अविश्वास ठरावाची आहे आणि ती मी विकासाच्या मुद्द्यावर जिंकणार आहे आणि मायबाप जनतेच्या आशीर्वादाने ती विकासाच्या मुद्द्यावर ती ग्रामसभा आम्ही जिंकलेलो आहे. कुठला कोणाचा दबाव नाही, काय नाही. आणि तसेच याच्यामध्ये कुठंतरी आता पाठीमागं मुंडे साहेबाचा पण फोटो आहे, आमचं राजकीय दैवत माझा विठ्ठल सुरेश अण्णाचा पण फोटो आहे आणि ह्याच पद्धतीने ग्रामपंचायतमध्ये पण आहे. आणि पूर्ण भाजप पक्ष म्हणलं की पूर्ण जे नेते आहेत ते त्यांचे आहेत आणि माझे आहेत, परंतु ह्या सदस्यांनी आपलं गावामध्ये किंवा तालुका स्तरावर नाहक मला बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलं होतं आणि त्याच्यामधून दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. पण असे याला आमच्या बहादर गावकऱ्यांनी कसलंही म्हणजे असं महत्त्वाचं हे समजलं नाही आणि माझ्या बाजूनी तटस्थ राहणारे आणि मतदान करणारे असे सर्व मिळून 468 लोकांनी मतदान करून माझ्या पत्नीला कायम त्या पदावर ठेवलं आहे. आणि आज 1 मेचं ध्वजारोहण येवलवाडीच्या सरपंच म्हणून, प्रथम नागरिक म्हणून माझी पत्नी आता 7:30 वाजता ध्वजारोहण करणार आहे.
धन्यवाद.